विष्णू भगत, विष्णू भगत कुठे असतील तर त्यांची वाट सुनील साटम पोलीस नियंत्रण कक्ष येथे पाहत आहेत.
भराडी देवीच्या आशीर्वाद घेण्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, सिंधुदुर्ग रत्नागिरीचे खासदार सन्मान्य राणेसाहेब, सन्मान्य आई, भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, सन्मान्य विजय राणेजी, उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, भराडी देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सालाबादप्रमाणे आम्ही सर्वच राणे कुटुंबीय आवर्जून आज इथे उपस्थित आहोत.
विष्णू भगत. रेखा कांबळी, रेखा कांबळी कुठे असतील तर त्यांची वाट ललित मुद्रक पोलीस नियंत्रण कक्ष येथे पाहत आहेत.
जसं सन्मान्य राणे साहेबांनी आत्ताच उल्लेख केला की या वर्षी देवीचा कडून काही मागण्यापेक्षा राणे कुटुंबीय म्हणून आम्ही देवीचा आभार मानण्यासाठी आम्ही आवर्जून सर्वजण आज यावेळी उपस्थित आहोत.
रेखा कांबळी. शीतल लोके, शीतल लोके कुठे असतील तर त्यांनी पोलीस नियंत्रण कक्ष येथे यायचे आहे. शीतल लोके कुठे असतील तर त्यांचे नातेवाईक अजय लोके सालबा सालबारी या ठिकाणी वाट पाहत आहेत.
देवीने जे आम्हाला भरभरून दिलेलं आहे, गेल्या दोन हजार चोवीस या वर्षात आम्हा राणे कुटुंबासाठी, आमच्या भारतीय जनता पक्षासाठी, आमच्या महायुतीसाठी देवीने भरभरून असा आशीर्वाद दिल्यामुळे आज महाराष्ट्राची आणि सिंधुदुर्गाची सेवा आम्ही आमच्या माध्यमातून करू शकतोय.
नरेश पेंडुरकर, नरेश पेंडुरकर कुठे असतील तर त्यांची वाट अरुण सावंत पोलीस नियंत्रण कक्ष येथे पाहत आहेत. धनंजय घाटे कुठे असतील तर त्यांचे नातेवाईक पंकज राणे पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहेत. अनिल भोगटे कुठे असतील तर त्यांचे नातेवाईक हेमंत परब परब पोलीस नियंत्रण
आणि म्हणून या वर्षी या जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून मी स्वतः आणि स्थानिक आमदार सन्मान्य निलेश राणे साहेब म्हणून आणि सन्मान्य राणे साहेब खासदार म्हणून या भराडी देवीच्या नियोजनामध्ये भाविकांना कुठलाही त्रास होता कामा नये, प्रशासन आणि सरकार म्हणून शंभर टक्के इथे नियोजन चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी आम्ही फार बारकाईने या सगळ्या गोष्टीवर लक्ष देत आहोत.
रेखा कांबळी, रेखा कांबळी कुठे असतील तर त्यांनी पोलीस नियंत्रण कक्ष पोलीस नियंत्रण कक्ष येथे यायचे. ललित मुद्रक ते वाट पाहत आहेत. ललित रेखा कांबळी.
आता मान्यवरांनी जसा उल्लेख केला, मी स्वतः असेल किंवा किंवा आमचे आमदार सन्मान्य निलेश राणेजी असतील, आमच्या जिल्हा प्रशासन म्हणून आमचे एस पी असो, कलेक्टर असो, आम्ही सगळेजण डिपार्टमेंटचे प्रत्येक प्रमुख आज आपल्या आंगणेवाडीमध्ये इथे उपस्थित आहेत आणि ही जत्रा सुरळीत झाली पाहिजे यासाठी ते दिवस रात्र मेहनत करत आहेत.
रोहित परब कुठे असतील तर त्यांनी पोलीस नियंत्रण कक्ष या ठिकाणी यायचे आहे. रोहित परब.
यासाठी पालकमंत्री म्हणून प्रशासनाचा आणि सर्वच खात्या प्रमुखांचा मी मनापासून मी आभार मानतो. आता येता येता मी आदरणीय आशिष शेलारजींचं भाषण मला चालता चालता ऐकायला मिळालं आणि त्यांनी आवर्जून एक वाक्य ते उच्चारलं की या आंगणेवाडीमध्ये येत असताना आम्ही कुठलेही राजकीय जोडे घालून आतमध्ये येत नाही आणि तीच विनंती मी आंगणे एक सांगेन की आम्ही राजकीय डोळे घालून असलो नसलो तरी आपणही ते पाळावं ही आमच्याकडून आपल्याला मी विनंती करेन. कारण का शेवटी आम्ही भक्तिमय भावनेने इथे येतो. आमची अपेक्षा आहे की येणाऱ्या प्रत्येक भाविकांना इथे दर्शन सुरळीत घेतलं पाहिजे. प्रशासन म्हणून कुठेही कमी पडता कामा नये हे आमचे सगळ्यांचे प्रयत्न असले तरी आम्ही त्याच पद्धतीची अपेक्षा मंदिर समितीकडून आणि तुमच्याकडून पण या निमित्ताने मला व्यक्त करायचं आहे, जेणेकरून येणार आता आजचा अर्धा दिवस आणि उद्या भाविकांना दर्शन घेण्याच्या दृष्टिकोनातून सुरळीत झालं पाहिजे.
प्रभाकर अगवालकर प्रभाकर अगवालकर कुठे असतील तर त्यांनी पोलीस नियंत्रण कक्ष या ठिकाणी यायचे आपले नातेवाईक अनिल परब अनिल परब वाट पाहत आहेत. प्रभाकर अगवालकर.
या मंदिराच्या परिसरामध्ये कोणी लहान मोठा नाही, कोणी कुठल्या पक्षाचा नाही, सगळे देवीचे भाविक आहात आहेत, भक्त आहेत, ही भावना ठेवूनच आमच्या सगळ्यांकडे पाहावं हे आवर्जून आपल्याला या निमित्ताने मी लक्ष मी आपल्याला विनंती करेन आणि अपेक्षाही व्यक्त करेन.
रोशन भगत रोशन भगत कुठे असतील तर त्यांनी पोलीस नियंत्रण कक्ष या ठिकाणी आपले नातेवाईक विठ्ठल वाट पाहत आहेत. रोशन भगत.
मी या निमित्ताने जसं राणे साहेबांनी या पूर्ण परिसराचा विकास करण्याची खऱ्या अर्थाने कोणी सुरुवात केली असेल, लक्ष घातलं असेल तर सन्माननीय राणे साहेबांनी आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीपासून आहे.
नम्रता सावंत नम्रता सावंत कुठे असतील तर त्यांनी पोलीस नियंत्रण कक्ष या ठिकाणी यायचं आहे. आपले नातेवाईक विठ्ठल सावंत वाट पाहत आहेत. नम्रता सावंत.
म्हणजे या भागामध्ये पाणी असो, रस्ते असो, सगळ्या बाबतीचा आज सगळ्या बाबतीचा विकास सन्मान्य राणे साहेबांच्याच माध्यमातून झालाय हे आम्ही अधिकारवाणीने बोलू शकतो. बाकी सगळे नुसतं भाषण करायला येतात, पण आम्ही इथे लोकांचा लोकांची सेवा करण्याच्या भावनेने आतापर्यंत आलेलो आहे.
दीपक आंबळे दीपक आंबळे कुठे असतील तर त्यांनी पोलीस नियंत्रण कक्ष या ठिकाणी यायचं आहे.
आणि आमच्यासारखे कार्यकर्ते जे राणे साहेबांच्या विचाराच्या घडलेले आहेत आणि आज प्रशासनाबरोबर काम करतायत.
आपले नातेवाईक वाट पाहत आहेत.
मी इथे भाविकांना, भक्तांना विश्वास देईन, येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला या वर्षी जे जे काय अडचणी आले, काही त्रास झाला असेल तो पुढच्या वर्षी येणार नाही.
दीपक आंबळे.
हा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला विश्वास देतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.